शब्द माझे ओंजळीने तूच तेव्हा झेलले. शब्द माझे ओंजळीने तूच तेव्हा झेलले. मोकळ्या शब्दांस माझ्या कौतुकाने तोलले. मोकळ्या शब्दांस माझ्या कौतुकाने तोलले. मी पुन्हा शेफारून ते शब्द काही फेकले. मी पुन्हा शेफारुनी ते शब्द काही फेकले. शब्द तेही तूच तेव्हा आवडीने ऐकले. शब्द तेही तूच तेव्हा आवडीने ऐकले. बोलण्याचा छंद, बोलण्याचा छंद तेव्हापासून हा लागला. लागलो बोलायला, लागलो बोलाय बोलायला. त्या संग आता वाढला, त्या संग आता वाढला. शब्द माझे ओंजळीने तूच तेव्हा झेलले. मोकळ्या शब्दांस माझ्या कौतुकाने तोलले. मोकळ्या शब्दांस माझ्या कौतुकाने तोलले.